आणि मला भारतीय जनता पक्षाला सांगायचंय, तुम्ही अंगावर येताय या, पण एक लक्षात घ्या की तुमच्याकडे फौज नाही, सगळे आहे ती भाडोत्री आणि गद्दारांची फौज आहे. आणि गद्दारांची फौज घेऊन, भाडोत्री फौज घेऊन तुम्ही या माझ्या निष्ठावंत फौजेशी सामना करू शकत नाही. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे ढीगभर आहेत, पण ते ढीगभर भाडोत्री आहेत. माझ्याकडे मूठभर असले तरी मर्द आहेत, निष्ठावान आहेत. आज माझ्याकडे काही नाहीये. आपला पक्ष त्यांनी चोरलेला आहे, धनुष्यबाण चोरले. कशाला माझे वडील चोरण्याचा प्रयत्न केला? अरे तुम्हाला वडील नाहीत? असेच उगवलात काय? एक दिवस काही जमिनीतनं उगवलात की काय? माझे वडील कशाला चोरतात? माझे वडील माझे वडील आहेत. तुम्हाला वडील असतील किंवा नसतील किंवा तुम्हाला तुमच्या वडिलांचा अभिमान नसेल तर मी काही करू शकत नाही. मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे, नक्की आहे. पण तुमच्याकडे ना विचार, मावळे तर सोडाच, तुमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, नेते नाहीत, आदर्श नाहीत, सगळं काही चोरताय. चोर बाजार आहे भाजप म्हणजे, चोर बाजार आहे. आणि हा चोर बाजार, मग माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता सगळं संपवलं ना. उद्धव ठाकरे फडतूस, मी फडतूस स्वतःला म्हणून घेतोय, कारण मध्ये एकाला म्हटलं तर त्याला झोंबलं. कोणाला म्हटलं तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना, मग का आमच्या लोकांच्या मागे लागताय, का लागताय? आणि उद्धव ठाकरेला एकटा पाडायचा आहे ना, तर पाडा ना. हे बघा ना काय आहे माझ्यासोबत, हे बघा काय. म्हणजे जे जे भेकड आहेत, जे भेकड आहेत, डरपोक आहेत, ते मिंदे सगळे शेपूट घालून भाजपच्या दारी गेलेले आहेत. पण जे वाघ आहेत ते आज सुद्धा शिवसेनेमध्ये आहेत. होय, माझ्या शिवसेनेत आहेत.